बारूळ येथे एक जानेवारी शौर्य दिन उत्साहात साजरा, भीमगीतांच्या सुरांनी रसिक मंत्रमुग्ध. बारूळ येथील आम्रपाली बौद्ध विहारात एक जानेवारी रोजी शौर्य दिन मोठ्या उत्साहात आणि प्रेरणादायी वातावरणात साजरा करण्यात आला. कोरेगाव भीमा येथील विजयस्तंभाच्या शौर्याला अभिवादन करण्यासाठी गावातील उपासक उपासिकांनी मोठ्या संख्येने उपस्थिती दर्शवली होती. सांस्कृतिक कार्यक्रमातून शौर्याला उजाळा. या कार्यक्रमाचे मुख्य आकर्षण म्हणजे सादर झालेली भीमगीते. धर्माबाद येथील प्रसिद्ध गीतकार बी एम हातोडे यांनी लिहिलेले शौर्य गीत सौ शांताबाई लक्ष्मणराव वाघमारे यांनी अत्यंत सुश्राव्य आवाजात सादर केले. त्यांच्या गायनाने उपस्थित सर्व उपासक उपासिका मंत्रमुग्ध झाले होते. या कार्यक्रमाला परिसरातील महिला व पुरुषांचा लक्षणीय सहभाग होता. यामध्ये प्रामुख्याने विठाबाई लोहबंदे, अश्विनी वाघमारे, मनीषा वाघमारे, जळबुबाई टोंपे, पदमिनबाई लोहबंदे, राधाबाई रहाटे, छाया वाघमारे, आशाबाई टोंपे, रंजनाबाई वनाळे आणि चौत्राबाई वाघमारे, भगवान टोंपे, दैवशाला सोनकांबळे यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर एल एस वाघमारे यांनी केले, तर कार्यक्रमाची सांगता व उपस्थितांचे आभार जळबाजी सोनकांबळे यांनी मानले. अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीने पार पडलेल्या या कार्यक्रमाने बारूळ परिसरात शौर्य दिनाचा उत्साह द्विगुणित केला.
महाराची तलवार गाजवली, नाव भीमा कोरेगावाचं. महाराची तलवार गाजवली, नाव भीमा कोरेगावाचं. पानिपत झालं मस्त कोर त्या पेशवे बाजीरावाचं. पानिपत झालं मस्त कोर त्या पेशवा बाजीरावाचं. पानिपत झालं मस्त कोर त्या पेशवा बाजीरावाचं. पाचशे महार सैनिक होते पेशवे अठ्ठावीस हजार. पाचशे महार सैनिक होते पेशवे अठ्ठावीस हजार. धडधड मुर्दे पाडू लागले पेशव्याचे बेसुमार. धडधड मुर्दे पाडू लागले पेशव्याचे बेसुमार. हे सार्थक झालं अखेर तलवारीच्या घावा घावाच. हे सार्थक झालं अखेर तलवारीच्या घावा घावाच. पानिपत झालं मस्त कोर त्या पेशवा बाजीरावाच. दिलंय का तुला पोटभरानं, दिलंय का पाणी पेयाला? आर पायतन नव्हतं पायाला का पुसतो दगडी देवाला? अरे पायतन नव्हतं पायाला का पुसतो दगडी देवाला? अरे पायतन नव्हतं पायाला का पुसतो दगडी देवाला? तुला पाण्याची होती रबंदी, दिले भीमान सुवर्ण संधी. तुला पाण्याची होती रबंदी, दिली भीमान सुवर्ण संधी. संघर्ष करून भीमरायानं, संघर्ष करून भीमरायाने दिलं या पाणी पेयाला. अरे संघर्ष करून भीमरायानं दिलं या पाणी पेयाला. अरे पायतन नव्हतं पायाला का पुसतो दगडी देवाला? पायतन नव्हतं पायाला का पुसतो दगडी देवाला?